विद्यालयाचे प्राचार्य सतीशजी गवले सर यांचं स्वागत ज्येष्ठ शिक्षक श्री काळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्री तायडे सरांचं स्वागत श्री शेवाळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दंडे सरांचं स्वागत श्री पंकजी रसाळ सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पेठे सरांचं स्वागत श्री गुळवे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दंडे सरांचं.
आपल्या सर्वांना माहिती की आपल्या विद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात, स्पर्धा परीक्षांना विद्यार्थी बसतात. अशीच एक स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अतिशय आपला अभिमान वाढवणारी अशी कृत्य त्यांच्या हातून घडलेले आहे. त्यांनी त्यामध्ये बक्षीस मिळवलेले आहे. त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्या परीक्षेविषयी माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. ही परीक्षा एडेल गिव्ह या फाउंडेशन मार्फत leap forward, leap LEAF LEAP, leap म्हणजे भरारी, forward to enhance the vocabulary, याच्यासाठी संपूर्ण भारतामध्ये 14 राज्यामध्ये आणि स्पेसिफिक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे, जिचा मुख्य हेतू आहे की जे ग्रामीण भागातील असतील किंवा निमशहरी भागातील विद्यार्थी असतील, ज्यांना इंग्रजी विषयाची भीती वाटते, त्यांची भीती कमी करणे, शिक्षकांचं कौशल्य वाढवण्यासाठी मदत करणे, यासाठी त्यांनी एकही ना नफा ना तोटा, नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन म्हणजे अशा तत्वावर ज्यामध्ये कोणत्याही प्रकारची फी आकारल्या जात नाही आणि ते विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक क्षेत्रात स्पेसिफिक इंग्रजी विषयासाठी काम करते. तर यांचं काम दुसऱ्या वर्गापासून तर आठव्या वर्गापर्यंत, तर आपल्या इथे पाचवी ते आठवीपर्यंत आपण यामध्ये विद्यार्थी जास्त प्रमाणात बसतात. तर 5, 6, 7चे जे इंग्रजी विषय समिती आहे, ज्यामध्ये श्री कापसे सर, श्री दिलीपजी परस्ते सर, त्यानंतर Shewale sir, Shri Kurkute sir, Rathod madam, Hitwe madam आणि या सर्वांनी वर्षभरामध्ये जसं आता शैक्षणिक सत्र जूनमध्ये सुरू झालं तसं आता यावर्षी सुद्धा त्या पद्धतीने सुरू झालेलं आहे की त्यांचं रजिस्ट्रेशन करणे, विद्यार्थ्यांना वेळोवेळी जे मटेरियल म्हणजे ऑनलाईन पद्धतीने दिल्या जातात. की विद्यार्थ्यांपर्यंत कुठल्या वर्गाच्या ग्रुपवर आपले सर्व शिक्षक टाकतात इंग्रजीचे, ते त्यांच्याकडून वर्षभर करून घेणे, हे आपला एक्स्ट्रा क्युरिक्युलम ॲक्टिव्हिटीमध्ये मोडणारा विषय आहे, की ज्यामध्ये आपल्या जे रेग्युलर विषय त्याच्यामध्ये कोणत्याही व्यत्यय न येता विद्यार्थ्यांना इंग्रजीची भीती कमी करणे, वाचनासाठी त्यांना प्रवृत्त करणे, त्या पद्धतीचे पुस्तकं उपलब्ध करून देणे, त्या प्रकारचे व्हिडिओ उपलब्ध करून देणे, यामध्ये कोणताही एक रुपया घेतला जात नाही. आणि ही परीक्षा आपल्या विद्यालयामध्ये गेल्या 5 वर्षापासून राबवल्या जात आहे, ज्यामध्ये आपल्या विद्यालयामध्ये दरवर्षी राज्य स्तरावर 1 या 2 विद्यार्थी असतात. पण या ठिकाणी मला सांगताना आनंद होतो की यावेळेस आपल्या विद्यालयामधील 3 विद्यार्थ्यांनी स्टेट लेवलला प्रथम क्रमांक म्हणजे गोल्ड मेडल मिळवलेले आहे, ज्यामध्ये 6वी, 7वी आणि 8वी. तर हा कार्यक्रम घेण्यामागचा आपला हाच हेतू आहे की आपण सर्वांनी बक्षीस हा विषय नाही आहे, पण त्यांनी जे स्वतःचं मटेरियल डेव्हलप केलेले आहे ते आपण पाहून आपलं ज्ञान कसं वाढवता येईल, आपल्या अडचणी कशा दूर करता येईल, आपल्या इंग्रजी विषयाच्या शिक्षकाशी ते संबंधित चर्चा करून येणाऱ्या अडचणी आणि ते व्यवस्थित फॉलो करणे हे आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचं मी समजतो. की ज्या हेतून उदात्त हेतून त्यांनी काम सुरू केलेलं आहे, तर आपण सुद्धा त्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद द्यावा अशी मी अपेक्षा बाळगतो. आता यामध्ये 3 विद्यार्थी विद्यार्थिनी, तिन्ही विद्यार्थिनी या ठिकाणी विशेष म्हणजे वर्ग 6 मधून वेदांगी शैलेंद्र पडोळे हिला स्टेट लेवलला गोल्ड मेडल आणि प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि सेमी फायनलमध्ये सुद्धा तिचं सर्टिफिकेट आलेले आहे दोन्ही. तर तिला विनंती करतो की तिने समोर यायचं आहे. त्यानंतर tiffin, water bag, stationery material आणि जवळपास 5-5.5 हजारांचे बक्षीस पाठवलेले आहे. मी माननीय प्राचार्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते तिला सन्मानित करावं. प्रमाणपत्र, गोल्ड मेडल.
सामूहिक द्या, सामूहिक द्या.
तर मागच्या वर्षी वर्ग 7 ब मध्ये शिकणारी कुमारी, जी आता सध्या 8वी मध्ये आहे, सृष्टी प्रशांत करंडे, तिला सुद्धा विनंती करतो की तिने समोर येऊन आपलं बक्षीस घ्यावं. नाही, पण वर्ग शिक्षक श्री भारोळकर सरांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा समोर यावं.
आणि आठवीमधील कुमारी श्रेयसी महेश लोणकर. तिला सुद्धा विनंती करतो आणि सौ कुलकर्णी मॅडम, तिच्या सध्या इंग्रजी शिक्षिका, त्यांना विनंती करतो. तसेच कापसे सर, सातवीमध्ये जिथे रजिस्ट्रेशन केलेलं होतं, या कुलकर्णी. कदम कदम पर बहार नहीं होती, हर मोड़ पर मंजिल नहीं होती. रख हौसला दिल में जीतने का, क्योंकि जिंदगी हर बार आसान नहीं होती. या विद्यार्थ्यांचं खरोखर करावं तेवढं कौतुक करू क्या. सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, नगर या पूर्ण जिल्ह्यामधून राज्यस्तरावर आपल्या तिन्ही विद्यार्थी सहावी, सातवी, आठवीमध्ये आलेले आहेत. यानंतर अशीच एक परीक्षा आपल्या ज्ञानोदय नगरमधून स्टेट लेवलची, राज्य लेवलची परीक्षा आयोजित. कुमारी स्नेहल राजेश चोपडे ही सुद्धा म्हणजे फायनलमध्ये कटलेली आहे, पण सेमी फायनलमध्ये आलेली आहे. तिच्या जागी श्रेयसीचा नंबर लागला होता. तर मी प्राचार्यांना विनंती करतो की त्यांनी हिचं सुद्धा प्रमाणपत्र देऊन तिचं कौतुक करावं. शिक्षकांनी ज्यांनी म्हणजे वर्गाचं रजिस्ट्रेशन केलं होतं, ते तेवढे तेवढे विद्यार्थी त्यांच्या याच्यामध्ये होते. साधारणतः 150, 170, 200, पूर्ण याच्यामधून आपले 350 विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन होतं आपल्या विद्यालयामध्ये. तर ज्या शिक्षकांचे विद्यार्थी आहेत त्या शिक्षकांसाठी काय केलं? तर शिक्षकांसाठी त्यांनी एक थर्मास दिलेला आहे. तो आता खोलला त्याच्यामुळे तो सध्या आता इथे देता नाही येणार, पण प्रमाणपत्र जे आलेलं आहे त्यामध्ये श्री कापसे सर यांचं प्रमाणपत्र सुद्धा प्राप्त झालेले आहे. ते मी उपप्राचार्य श्री आसोडे सरांना विनंती करतो की त्यांनी श्री कापसे सरांना त्यांचं. Shri Kapse sir, for shaping and inspiring your student for the Maharashtra State Final, the English Olympiad 2024 and 25.
बरं.
त्यानंतर माझं सर्टिफिकेट श्री दंडे सरांना विनंती करतो.
सर्वप्रथम आलेल्या होत्या या परीक्षेमध्ये म्हणजे मार्गदर्शक होते श्री विनोदजी कुटेकर यांना पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन.
आणि ज्ञानोदयची पर्सनल परीक्षा होती, तरी सुद्धा थोडे आपले विद्यार्थी चांगले त्या कॉम्पिटिशनमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात न्यायचे होते आपल्याला, जे व्यवस्थित ज्यांनी तयारी केली होती. ही परीक्षा फेब्रुवारीमध्ये हिवराश्रम या ठिकाणी झाली होती. यामध्ये श्री कापसे सर, मी स्वतः, गणेशजी आमगोरे यांनी त्या विद्यार्थ्यांना 18 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलं होतं. ती सुद्धा राज्यस्तरीय होती आणि स्पेशल इंग्लिश ग्रामर टेस्ट 100 मार्काचा असा पेपर होता. यामध्ये पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामधून विद्यार्थी बसलेले होते. त्यांचे रिझल्ट पूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्याचे सेंटर होते. आपल्या जिल्ह्याचं सेंटर हिवराश्रम होतं. त्यामध्ये 18 विद्यार्थी आपले आपण पाठवले होते. त्यामध्ये 14 विद्यार्थ्यांना शील्ड मिळालेले, त्यामध्ये राज्यस्तरीय 2 विद्यार्थी आलेले. तर त्यांचे सुद्धा मी मनापासून एकदम कौतुक करतो आणि आता जास्त वेळ न घेता पटपट त्यांना समोर बोलवतो, त्यांनी लगेच समोर यायचं आणि आपलं शील्ड घेऊन घ्यायची आणि सोबत त्यांची बक्षिसाची रक्कम आलेली आहे. ती फी त्यांची 100 रुपये होती. 2500 बक्षीस मिळालेले, 1500 बक्षीस मिळालेले. बक्षिसाची रक्कम महत्त्व नाही आहे, की विद्यार्थ्याचा कॉन्फिडन्स वाढणे आणि आपण काय शिकलो ते केवळ शाळेपुरतं न राहता बाकीच्या विद्यालयामध्ये पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाव उंचावणं आपल्या शाळेचं, आपल्या हातून असं काहीतरी कार्य करणे, मग ते खेळामध्ये असो, परीक्षेमध्ये असो, ऑलिम्पियाडच्या परीक्षा असो किंवा कोणत्याही याच्यामध्ये, हे आपलं सर्वप्रथम कर्तव्य ठरतं. त्यामध्ये आपले शिक्षक आपलं मार्गदर्शन करतात, आपण फक्त त्या मार्गाने जाणे आवश्यक राहतं. यामध्ये सुद्धा वेदांगी शैलेंद्र पडोळे ही स्टेट लेवलला दुसरी आलेली आहे. तिला विनंती करतो की तिने आपला शील्ड माननीय प्राचार्य आणि उपप्राचार्यांच्या हस्ते घ्यायचे. प्राची सतीश मस्के ही आलेली नाही आहे. स्वरा दीपक कणकर ही स्टेटमध्ये 5वा क्रमांक हिला मिळालेला आहे. मी इंग्रजी विषयाचे श्री शेवाळे सरांना विनंती करतो की त्यांनी तिला ती शील्ड प्रदान करावी. तिचं ते वसुधा श्याम देवमाने ही डिस्ट्रिक्ट लेवलला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. स्पंदन खरात डिस्ट्रिक्ट लेवलला दुसरा क्रमांक. चला मॅडम. सृष्टी करंडे डिस्ट्रिक्ट लेवलला तृतीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. चला मॅडम. ओजल विनोद कुठे डिस्ट्रिक्ट लेवलला तृतीय क्रमांक.
आर्यन श्रीराम जाधव. तीन प्रकारचे बक्षीस काढले होते, स्टेट, जिल्हा लेवल आणि तालुका लेवलचे, म्हणजे सेंटरचे. आर्यन जाधव सेंटरमध्ये दुसरा, चेतन बांबन सेंटरमध्ये तिसरा. हळू. आर्यन आला का? आर्यनचं नाव टाकलं. चेतन बांबन.
चला, निघलाय.
उदय वानखेडे, उदय अमोल वानखेडे हा सेंटरला तृतीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. सार्थक निलेश जाधव. माझ्या सेंटरमधून चौथा आलेला आहे. अनुष्का गोपालसिंग जाधव. अनुष्का अमोल फिटवे. फिटवे मॅडमला विनंती करतो की प्लीज त्यांनी यावं. विद्यार्थ्यांचं ज्यांनी चांगल्या क्रमांकाने मेडल बक्षीस मिळवले, त्यांचे मनपूर्वक मी आपल्या विद्यालयाच्या वतीने त्यांचे कौतुक करतो, अभिनंदन करतो. तसेच आमच्या इंग्रजी विषय समितीचे सर्व शिक्षक ज्यांनी वर्षभर मेहनत घेतली, त्यांचे नावं मी तुम्हाला सांगितले, ज्यामध्ये श्री कापसे सर असतील, दिलीपजी परसने सर, पिपळे मॅडम, राठोड मॅडम यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. त्यानंतर गंडे सरांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटामध्ये मार्गदर्शन करावं.
बैठे सावधान. आपल्याच विद्यालयातील विद्यार्थिनी ओजल विनोद कुटे हिचे वडील श्री विनोद कुटे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी ओजलचं सर्टिफिकेट आपल्या विद्यालयाचे प्राचार्य गवले सर, उपप्राचार्य आरसोडे सर, पर्यवेक्षक शेटे सर आणि तायडे सर यांच्या हस्ते स्वीकारावे. कुटे sir. Scout guide lab group.
आपल्या शाळेमध्ये राबवल्या जात आहे, त्याला घवघवीत अशा प्रकारचं यश यावर्षी प्राप्त झालं. यासाठी वर्ग 5 ते 7ची सगळी इंग्लिश लँग्वेज कमिटी जी आहे, त्यांनी अथक अशा प्रकारचे परिश्रम केलेले आहेत. मी या इंग्लिश लँग्वेज कमिटीमधल्या सगळ्या सदस्यांना 5 ते 7च्या मंचावर आमंत्रित करतो. या पटकन सगळे. आजचं जे युग आहे, हे स्पर्धात्मक अशा प्रकारचं युग आहे. आपण शाळेतल्या पुस्तकांचा तर अभ्यास करतोच, परंतु त्याच्याशिवायही अनेक गोष्टी आपल्याला कराव्या लागतील, त्याच वेळेस आपण चांगल्या प्रकारचं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. हे जे सप्लिमेंटरी डाएट आहे, जसं आपण जेवणातून तर सगळं मिळवतो, त्याच्याशिवाय काही गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात, तेव्हा आपलं शरीर चांगलं राहतं. तशा ह्या ज्या गोष्टी आहेत, या कंपल्सरी नाही आहे शासनातर्फे राबवणं, पण तरी या कमिटीनं, या इंग्रजी भाषा विषय समितीने राबवल्या, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आदर्श विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि मान्यवरांना अशी विनंती करतो की या इंग्लिश लँग्वेज कमिटीला त्यांनी एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
समोर पहा.
हा.